ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रसिद्ध उद्योगपती बाबा कल्याणी यांनी त्यांची आई सुलोचना हिरेमठ यांच्या समाधीच्या मुद्द्यावरती वारंवार न्यायालयामध्ये खोटी माहिती देऊन न्यायालयाची फसवणूक केली आहे. सातत्यानं आपली भूमिका बदलणाऱ्या आणि खोटी माहिती पुरवणाऱ्या बाबा कल्याणी यांच्यावरती न्यायालयामध्ये तातडीनं कठोर कारवाई करावी, अशी मागणी कल्याणी यांची सख्खी बहीण सुगंधा हिरेमठ यांनी गुरुवारी आपल्या वकिलांच्या मार्फत पुणे दिवाणी न्यायालयामध्ये केली आहे. याबाबतचं प्रतिज्ञापत्र गुरुवारी सुगंधा हिरेमठ यांनी न्यायालयामध्ये दाखल केलं. त्यामुळे आता कल्याणी कुटुंबामधील वाद आणखी विकोपाला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुगंधा यांनी बाबांशी झालेल्या पत्रव्यवहाराचा दाखला देत न्यायालयामध्ये म्हटलंय की आधी बाबा स्वतःच केशवनगरमधील जमिनीच्या मालकीचा दावा करत होते, परंतु आता कोर्टात ते म्हणतात की ती जमीन कंपनीच्या नावावर आहे. त्यांनी हा बदल कोर्टाच्या दिशाभूलीसाठी मुद्दाम केलाय, असा आरोप सुगंधा यांनी केलाय. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या पहिल्या सुनावणीमध्ये बाबांनी समेट घडवण्यासाठी बैठक घेण्याची तयारी दर्शवली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की काशीच्या जंगमवाडी मठामध्ये आईच्या नावानं शिवलिंग स्थापन केलंय, समाधीची गरज नाही. सुगंधा आणि त्यांच्या पतीनं काशीला जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी लाखो शिवलिंग एकत्रित असल्याचं दिसून आलं आणि समाधीसारखं काहीच नव्हतं. त्यावरनं त्यांनी कोर्टात तीव्र नाराजी व्यक्त केली. बाबा कल्याणी यांनी यावर उत्तर देताना म्हटलं की सर्व भावंडांमध्ये चर्चा अपेक्षित होती, परंतु त्यांचा धाकटा भाऊ उपस्थित राहिला नाही. तसेच त्यांनी देखील तसेच त्यांनी हेही स्पष्ट केले नाही की आईच्या मृत्यूनंतर सर्व विधी धार्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली पार पडले आहेत. पुढील सुनावणी सत्तावीस जून रोजी होणार आहे. सुगंधा यांनी न्यायालयामध्ये भूमिका मांडली आहे. बाबा कल्याणी यांना त्यांच्या शब्दांचा मोल नाही, ते न्यायालयाच्या पवित्रतेचा अपमान करतायत. त्यांनी दिलेली माहिती खोटी आहे आणि न्यायालयाची फसवणूक करण्याचा त्यांचा हेतू आहे. या प्रकरणावरनं कोर्टानं बाबांविरोधामध्ये गंभीर शिक्षेची कारवाई करावी, अशी मागणी सुगंधा हिरेमठ यांनी केली आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.